रस्त्याच्या दुतर्फा हजारोंचा जमाव, या जमावाकडून पोलिसांवर होणारी दगडफेक, सरकारविरोधात प्रचंड घोषणाबाजी, या आक्रमक जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी केलेला बळाचा वापर, संसद परिसरात लावण्यात आलेले बॅरिकेड्स तोडून आंदोलनकर्त्यांचं आत घुसणं आणि या आंदोलनकर्त्यांपुढं पोलीस, प्रशासन आणि सरकार सगळ्यांचंच हतबल होणं, ही दृश्य आहेत भारताचा शेजारी देश नेपाळमधली. सोमवारी आठ सप्टेंबरला नेपाळमध्ये एक मोठं आंदोलन सुरू झालं. यातले आंदोलनकर्ते कुठल्याही एका पक्षाचे किंवा संघटनेचे नव्हते, तर ते शाळा कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी होते. आपल्या युनिफॉर्मवरच या जेनझी युवकांनी हे आंदोलन सुरू केलं. सुरुवातीला हे आंदोलन नेपाळ सरकारनं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातल्याच्या विरोधात होतं. पण या आंदोलनाची एक दुसरी बाजू म्हणजे नेपाळ सरकार आणि सरकारच्या भ्रष्टाचाराविरोधात असलेला असंतोष. नेपाळमधल्या भ्रष्टाचाराविरोधात तिथल्या तरुणाईत गेल्या अनेक दिवसांपासून खदखद होती. ती सोशल मीडियावर घातलेल्या बंदीमुळे बाहेर आली आणि आता तिचा अक्षरशः भडका उडाला. त्याची झळ एवढी मोठी झाली की थेट पंतप्रधान के पी ओली यांना राजीनामा द्यावा लागला. सरकारला सोशल मीडियावरची बंदीसुद्धा हटवावी लागली. मंगळवारी ह्या आंदोलनकर्त्या जेनझी तरुणांचा जमाव जास्तच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनकर्त्यांनी नेपाळच्या राष्ट्रपतींच्या निवासस्थानाचा ताबा घेतला, त्याची तोडफोड केली, मंत्र्यांची घरंही जाळण्यात आली. काही मंत्र्यांनी राजीनामे दिले असून पंतप्रधान ओली देश सोडून जाण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात होतं. ओली यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानं आता नेपाळमध्ये सत्तांतर होणं अटळ आहे. गेल्या वर्षी बांगलादेशात जी परिस्थिती निर्माण झाली होती तशीच अशांतता आणि अराजकता आता नेपाळमध्ये निर्माण झाली आहे. आतापर्यंत या आंदोलनात एकूण एकोणीस ते वीस जणांचा मृत्यू झाला असून दोनशे पेक्षा जास्त जखमी असल्याचं सांगितलं जात आहे. नेपाळमध्ये नक्की काय घडलं, नेपाळ इतकं का धुमसतंय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी नेपाळमधलं वातावरण का चिघळलं ते बघूयात. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला नेपाळच्या सरकारनं तिथल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना कम्युनिकेशन आणि I T मंत्रालयाकडं रजिस्ट्रेशन करण्याचे आदेश दिले. याचं झालं असं की दोन हजार तेवीसमध्ये नेपाळ सरकारनं सोशल मीडिया वापरासंबंधित एक ऑर्डर जारी केली होती. या ऑर्डरनुसार सोशल मीडिया ॲप्सना नेपाळ सरकारच्या कम्युनिकेशन आणि I T मंत्रालयाकडं रजिस्ट्रेशन करण्याचे आदेश देण्यात आले. तसंच सोशल मीडिया ॲपवरून चुकीचा मजकूर काढून टाकण्यासाठी तक्रार निवारणासाठी नेपाळमधील एका स्थानिक अधिकाऱ्याची नियुक्ती करावी लागेल असंही या ऑर्डरमध्ये म्हटलं होतं. या ऑर्डरचं नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये समर्थन केलं. हे सगळं करण्यामागं नेपाळ सरकारचं म्हणणं होतं की या प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून फेक अकाउंट्स, नेपाळच्या जनतेत खोट्या बातम्या, सरकारविरोधात द्वेष निर्माण करणाऱ्या पोस्ट पसरवल्या जात आहेत, सायबर क्राईम होत आहेत, त्यामुळंच यावर काही बंधनं घालण्यासाठी रजिस्ट्रेशनची गरज आहे. पण नेपाळमध्ये सोशल मीडिया वापरणाऱ्यांची संख्या फक्त तीन कोटींच्या घरात आहे. त्यामुळं इतकी कमी युजर संख्या असलेल्या देशात एक नवीन सिस्टीम उभी करणं सोशल मीडिया ॲप्सना जास्त खर्चिक वाटलं.
त्यामुळं काही सोशल मीडिया ॲप्सनी रजिस्ट्रेशन केलं नाही. त्यामुळं कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा आधार घेत नेपाळ सरकारनं अठ्ठावीस ऑगस्टला या ॲप्सना रजिस्ट्रेशनसाठी सात दिवसांची अंतिम मुदत दिली. तीन सप्टेंबरला ही मुदत संपली, पण तरीही काही ॲप्सनी सरकारकडे रजिस्ट्रेशन केलं नाही. तेव्हा सरकारनं चार सप्टेंबरला Facebook, Messenger, Instagram, YouTube, WhatsApp, Twitter, LinkedIn, Snapchat यांसह तब्बल सव्वीस ॲप्सवर बंदी घातली. तर टिकटॉक आणि व्हायबर सारख्या ॲप्सनी रजिस्ट्रेशन केल्यामुळं त्यांच्यावर बंदी घालण्यात आली नाही. पण सरकारच्या या निर्णयानंतर नेपाळमधल्या जनतेत आणि खास करून रोज सोशल मीडिया वापरणाऱ्या जेनझीमध्ये सरकारविरोधात रोष निर्माण झाला. सरकार आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, माहितीच्या अधिकारावर टाच आणण्याचा प्रयत्न करत असल्याची भावना त्या तरुणाईच्या मनात निर्माण झाली. आजकालची सर्वात महत्त्वाची संवाद माध्यमच बंद झाल्यानं नेपाळमध्ये सरकारविरोधी वातावरण तयार झालं. स्थानिक पत्रकार, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आणि शाळा कॉलेजेसमधल्या तरुणांनी सरकारच्या निर्णयाला कडाडून विरोध केला. तरीही सरकारनं सोशल मीडिया ॲप्सवरची बंदी हटवली नाही. यावरून आठ सप्टेंबरला नेपाळमधल्या शाळा कॉलेजांमध्ये जाणारे तरुण तरुणी रस्त्यावर उतरून आंदोलन करायला लागले. नेपाळची राजधानी काठमांडूजवळ मैतीघर इथं हजारोंच्या संख्येनं तरुण जमले. शाळा कॉलेजच्या युनिफॉर्ममध्ये असलेल्या या तरुणांनी गाणी गात घोषणाबाजी करत आंदोलनाला सुरुवात केली. सुरुवातीला हे आंदोलन शांततेत सुरू होतं. जेनझी प्रोसेस या आवाहनाखाली एकत्र आलेल्या या तरुणांचं हे आंदोलन नेपाळ सरकारलाही हादरवणारं होतं. कारण हे आंदोलन फक्त सोशल मीडिया ॲप्सवर घालण्यात आलेल्या बंदीविरोधात नव्हतं, तर ते नेपाळ सरकारच्या भ्रष्टाचाराविरोधात, तिथल्या मंत्र्यांच्या घराणेशाही विरोधात सुरू करण्यात आलं होतं. Shutdown corruption, not social media, youth against corruption असे बॅनर्स या आंदोलनात झळकवण्यात आले होते. काही दिवसांपूर्वीच नेपाळमधल्या तरुणांनी नेपो किड आणि नेपो बेबीज या नावांनी एक मोठी मोहीम सुरू केली होती. यामध्ये त्यांनी नेपाळमधली घराणेशाही, इथले मंत्री आणि नेत्यांच्या मुलामुलींचं राहणीमान, त्यांना मिळणाऱ्या सुविधा यावरून टीका केली होती. एकीकडं नेपाळची सामान्य जनता हलाखीचं जीवन जगत असताना आपल्या टॅक्समधून येणारा पैसा हा नेते आणि मंत्र्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी वापरला जात असल्याची भावना या जेनझींमध्ये निर्माण झाली होती. आपल्याला शिक्षण आणि नोकरीच्या योग्य त्या सुविधा नसल्यामुळं आपलं घर सोडून देशाबाहेर जावं लागतं, पण नेत्यांच्या मुलांना मात्र परदेशात चांगलं शिक्षण आणि महागड्या गाड्या मिळतात, ही या तरुणांची खदखद होती. त्यातूनच त्यांनी या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली. त्यामुळंच सोशल मीडियावरची बंदी हे फक्त निमित्त ठरलं. सोमवारी सुरू झालेलं आंदोलन हे या सगळ्याच्या रागातून सुरू झाल्याचं सांगण्यात आलं. शांततेत सुरू असलेलं हे आंदोलन दुपारनंतर भडकलं. आंदोलनकर्ते तरुण राजधानी काठमांडूच्या सरकारी ऑफिसेसमध्ये शिरले. सुरुवातीला त्यांची संख्या सुमारे पंधरा ते वीस हजार होती, पण लवकरच ही संख्या चाळीस ते पन्नास हजारांवर जाऊन पोहोचली. काठमांडूजवळच्या भरतपूर, बिराटनगर आणि पोखरा या भागातही आंदोलनांनी पेट घेतला.
परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागल्यानं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तेव्हा आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवरच दगडफेक करायला सुरुवात केली. आक्रमक झालेले आंदोलनकर्ते संसद परिसरात पोहोचले तेव्हा पोलिसांनी परिसरात बॅरिकेड्स लावून आंदोलकांना थोपवण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांवर पाण्याचा माराही करण्यात आला. पोलिसांनी अश्रुधूर, रबरी गोळ्या आणि लाठीचार्ज केला. यामुळे जमाव जास्तच प्रक्षोभक झाला. त्यांनी अश्रुधुराच्या नळकांड्या पोलिसांवरच भिरकावल्या. आंदोलक संसद परिसरातल्या भिंतींवरून उड्या मारून आत पोहोचले आणि त्यांनी आतून जाऊन बॅरिकेड्स तोडून टाकली. संसदेच्या गेटवर अँब्युलन्स आणि टायर जाळून जाळपोळ करण्यात आली. आंदोलकांची संख्या बघता पोलिसांचा फौजफाटा कमी पडला आणि पोलिसांनी अक्षरशः आंदोलकांपुढे शरणागती पत्करली. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानाबाहेर कर्फ्यू लावण्यात आला. आंदोलकांना दिसताक्षणी गोळ्या घालण्याचे आदेश प्रशासनानं पोलीस आणि लष्कराला दिले. तब्बल बारा हजारांपेक्षा जास्त आंदोलक संसद भवन परिसरात घुसले. त्यांनी तिथंही दगडफेक आणि जाळपोळ केली. तेव्हा पोलीस आणि लष्कराकडून गोळीबार सुद्धा करण्यात आला. त्यामुळं आंदोलन जास्त चिघळलं. या गोळीबारात आतापर्यंत एकोणीस जणांचा मृत्यू झाला असून दोनशे पेक्षा जास्त जण जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान याबाबत पंतप्रधान ओली यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी रात्री उशिरा कॅबिनेट बैठक झाली आणि सरकारनं सोशल मीडिया ॲप्सवरची बंदी हटवण्याचा निर्णय घेतला. तरीही आंदोलनकर्ते शांत बसले नाहीत. त्यांनी सरकारचे मंत्री आणि पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. आंदोलनकर्त्यांवर झालेल्या गोळीबारामुळे नेपाळचे गृहमंत्री लबेश लेखक यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. त्यांनाही राजीनामा द्यावा लागला. तर कृषी मंत्री, शिक्षण मंत्री, आरोग्यमंत्री आणि माहिती प्रसारण मंत्र्यांनीही आपल्या पदांचा राजीनामा दिला. पण तरीही आंदोलक पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्यावर ठाम होते. मंगळवारी सकाळी या आंदोलनकर्त्यांनी नेपाळमधील बिरगंज इथं कायदेमंत्री अजय कुमार चौरसिया यांचं घर पेटवून दिलं. माहिती प्रसारण मंत्री पृथ्वी सुब्बा गुरंग यांच्याही घराला आंदोलनकर्त्यांनी आग लावली. तसंच राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांच्या घरावरही ताबा मिळवून तोडफोड केली. ओली यांच्यासोबत सत्तेत असलेल्या नेपाळी काँग्रेसच्या विरोधातही आंदोलकांनी निदर्शनं केली. त्यामुळं नेपाळी काँग्रेसनं सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या अराजकतेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान ओली यांच्यावरचा दबाव वाढत गेला आणि अखेर मंगळवारी दुपारी त्यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. राष्ट्रपतींनी kp oli यांचा राजीनामा मंजूर सुद्धा केलाय. ओली आता दुबईत पलायन करण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जातंय. या सगळ्यानंतर आंदोलकांकडून एकच जल्लोष आणि आनंद साजरा केला जातोय. त्यामुळे आता यानंतर नेपाळमध्ये नक्की काय होणार, इथं कोणाची सत्ता येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.